चंदू पाटील साहेब, आज जे काय तुम्ही ठाण्यातले जे कामगार उपायुक्त आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा केली, मुळात म्हणजे तुम्ही प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आहात. या भूमिपुत्रांच्या आज जर बघायला गेलं तर नोकऱ्यांच्या बाबतीत दुरावस्था झालेली आहे, परंतु तुम्ही एक पुढाकार घेतलेला आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे मच्छीमार सेलचे राज्याचे तुम्ही अध्यक्ष आहात, तुमचं शिष्टमंडळ आहे आणि दोन मुद्दे या ठिकाणी प्रामुख्याने भूमिपुत्रांचे आहेत की एक म्हणजे त्यांच्या जमिनी गेल्या, त्या जमिनीवरती अनेक कंपन्या प्रस्थापित झाल्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे मच्छी व्यवसाय, मच्छीमारीचा व्यवसाय होता की समुद्रात जाऊन मच्छी आणणं, ती त्याची विक्री करणं, परंतु या कंपन्यांचं दूषित पाणी जात असल्यामुळे आता मच्छी व्यवसायसुद्धा तिकडे संपलेला आहे. आजच्या आधुनिक युगामध्ये अनेक कंपन्या या ठिकाणी येत आहेत, IT park येत आहेत, त्या ठिकाणी या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाव्या यासाठी तुम्ही प्रयत्न केला आहे. तुम्ही तुमची कामगार मंत्र्यांशी कशा पद्धतीने बैठक झाली, तुमची मुंबईमध्ये जी काय कामगार आयुक्त आहे त्यांच्यावर जी बैठक झाली आणि आता तिसरी जी बैठक आहे तुमची ती ठाण्यातल्या कामगार आयुक्तांशी सुद्धा बैठक झालेली आहे, काय सांगाल या संदर्भात?
27 रोजी झालेल्या बैठकीमध्ये, महायुतीच्या बैठकीमध्ये राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही कोळी समाजाची प्रकल्पग्रस्ताची आज मिटिंग आयोजित केली होती. ती मीटिंग सकारात्मक चांगल्या पद्धतीने पार पडली आणि त्या ठिकाणी कामगार मंत्र्यांनी फार मोठ्या दिलासाने आज त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या कामगार उपायुक्त, लेबर कमिशनर, ॲडिशनल कमिशनर यांना बोलवून आणि ती बैठक लावून आणि सर्व कोळी लोक, सर्व प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांनी मान सन्मान देऊन आणि चांगला निष्पन्न काढला. आणि त्या बैठकीमध्ये मुंबईमध्ये लेबर कमिशनर या ठिकाणी त्या त्या बैठकीला सर्व कंपन्या बोलवल्या होत्या. त्या कंपनीच्या बोलवल्यानंतर प्रकल्पग्रस्तांना 80% प्राधान्य दिलं जाईल म्हणून त्या कंपन्याचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. त्यामध्ये सर्व ॲडिशनल कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, लेबर ऑफिसर आणि त्यांचे पदाधिकारी आणि कोळी समाजाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी येऊन आवर्जून उपस्थित होते. आणि आज या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आमच्या कोळी लोकांना प्राधान्य मिळालं पाहिजे, या 80% हा GR आहे. तर म्हणून पुढची पावलं आज आम्ही उचलली. ती मुंबईला चांगली बैठक झाली, त्या बैठकीमध्ये चांगला निष्पन्न निघाला. आज ठाण्यामध्ये कामगार उपायुक्त संभाजी वनालकर आणि यांच्या नेतृत्वाखाली सर्व आमच्या मच्छीमार सेलचे पदाधिकारी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. त्या ठिकाणी हेमंत वैती, सविता प्रभाकर, प्रकाश वैती सर्व इत्यादी मान्यवर सर्व या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. आणि त्या कंपन्यांना सर्वांना बोलवून आणि त्यांच्या कंपन्यांचे ऑफिसर, पर्सनल मॅनेजर आले होते. त्यांना अगोदर त्यांची बैठक घेतली होती आम्ही पोचायला, पण त्या संदर्भात चांगला निष्पन्न निघाला आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीने कोळी लोकांनी त्याच्यावर.
ठिकाणी जसं आता तुम्ही आयुक्तांच्या बरोबर चर्चा केली, काही कंपन्या होत्या, IT पार्कसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आज तुमच्या भूमिपुत्र जे आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांची आजची युवा पिढी शिक्षित झालेली आहे, उच्च शिक्षितसुद्धा झालेली आहे. काही परिस्थितीमुळे त्यांना शिकता आलं नसेल तर दोन पार्ट म्हणजे असं आहे की अशिक्षित स्किल वर्कर आणि अनस्किल वर्कर हा जो प्रकार आहे, या संदर्भात तुमची आत्ता कशा पद्धतीने चर्चा झालेली आहे आणि त्याच्यातून उपायुक्त असतील ज्या ठिकाणी आता तुम्ही ज्यांच्यावर बैठक घेतली आणि कामगार प्रतिनिधी त्यांनी तुम्हाला काय आश्वासन?
IT पार्कच्या काही कंपन्या आहेत त्यांना बोलवलं होतं. काही IT पार्कच्या कंपन्या उपस्थित राहिल्या नव्हत्या, पण त्या कॅपजेमिनीसारख्या कंपन्या आहेत, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यांना बसवून आणि त्यांच्याबरोबर आणि प्रकल्पग्रस्तांना ताबडतोब न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीने कोळी लोकांचं म्हणणं आहे.
आत्ता या ठिकाणी जी बैठक झाली त्या ठिकाणी आज बघायला गेलं तर ठाण्यामध्ये आज MIDC zone मोठा आहे की ज्याच्यामध्ये जवळपास लहान मोठे असे 3000 कंपन्या आहेत. या कंपन्यांचे असोसिएशनचे पदाधिकारीसुद्धा आज या बैठकीला उपस्थित होते, त्यांनीसुद्धा तुम्हाला काय आश्वासन दिले?
त्यांनी त्यांच्या असोसिएशन ऑफिसला बोलवलं आहे आणि त्या असोसिएशन ऑफिसला जाऊन आम्ही तिथे बैठक घेऊन त्यांच्याकडे कंपन्याची लिस्ट मागून आणि प्रत्येक कंपनी काय करतो आहे आणि कशा पद्धतीने नियोजन करतं आहे त्या गोष्टी अंमलात आल्या पाहिजे अशा त्यांच्याबरोबर.
आत्ता तुम्ही ज्या काय 3 बैठका झाल्या तुमच्या कामगार मंत्र्यांच्या बरोबर झाल्या, मुंबईतल्या आयुक्त कामगार आयुक्तांच्या बरोबर झाल्या, ठाण्यातल्यासुद्धा कामगार आयुक्तांच्याबद्दल झाल्या, पण आता तुम्ही युवकांना ज्यांना नोकऱ्या नाहीत त्यांना तुम्ही कसं आश्वासित करणार आहात की जेणेकरून तुम्ही प्रयत्न करताय आणि तुमच्याकडे त्यांनी यावं आणि तुमच्या माध्यमातून त्या नोकऱ्या मिळाव्यात, यासाठी तुम्ही त्यांना काय आश्वासन आहे, कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत ते आले पाहिजेत आणि त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, यासाठी तुमचा कसा प्रयत्न असणार आहे?
सिमेन्स कंपनीने आमच्या लोकांना जवळजवळ 80 ते 90% नोकऱ्या दिल्या. आता पण सिमेन्स कंपनी त्यांना आज all India vice president Pravin Deshmukh आणि पर्सनल मॅनेजर गणेश पितले यांच्या मार्गदर्शनाखाली आज लोकांना नोकऱ्या पण देत असतात. तशी भारत बिजली कंपनी त्यांना पण मी विचारणा केली की तुम्ही 3-3 महिने लोकांना नोकऱ्या देता ITवाल्यांना आणि त्यांना कंटिन्यू सर्व्हिस देत नाही, तुम्ही त्यांची सर्व्हिस कट करता. म्हणून आता आम्ही त्या असोसिएशनबरोबर बसून आणि चांगला निष्पन्न काढली की कोळी लोकांना कोळी लोक आणि कोळी लोकांना प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळायला पाहिजे आणि 80% कोळी लोकांना प्राधान्य आहे. म्हणून या ठिकाणी असं आम्ही या मिटिंग आयोजित केली होती आणि ती मिटिंगला चांगला निष्पन्न निघालेला आहे आणि चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि ही अशी मिटिंग एक रायगडमध्ये पण होणार आहे.
हेमंत सर, तुम्ही मुंबईचे पदाधिकारी आहात आणि आत्ता भूमिपुत्रांसाठी जो काय या ठिकाणी जो नोकऱ्यांसाठी असेल, व्यवसायासाठी जो प्रयत्न चालू आहे, तो कशा पद्धतीने प्रयत्न चालू आहे, काय सांगाल या संदर्भात?
मुंबईच्या विषयी माहिती सांगायची तर मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे आणि ह्या मुंबईमधला मूळ भूमिपुत्र आहे तो कोळी आगरी समाज आहे आणि तो 100 वर्षापूर्वीची त्याची परंपरा आहे. त्याची परंपरागत व्यवसाय करत होता, मासेमारी करत होता. त्याच्या जमिनी होत्या, त्या जमिनी गेल्या आणि मासेमारी जिथे करायचे ते समुद्र बुजले गेलेले आहेत. विविध प्रकल्पांमुळे ते प्रकल्प बाधित झालेले आहेत. विविध विकास कामामुळे पण ते प्रकल्प बाधित झालेले आहेत. आणि मग आता जो त्यांची उपजीविका होती मासेमारी, मासेमारीचा व्यवसायच डबघाईला आल्यामुळे आता फक्त राहिलेला आहे त्यांच्याकडे उदरनिर्वाहनासाठी रोजगार हा. त्या रोजगार संदर्भात असं आहे की आता जी मुलं आहेत त्यांचं ज्या ते पाल्य आहेत मच्छीमारांचे, ते सुशिक्षित आहेत, चांगल्या पद्धतीने एज्युकेशन घेत आहेत, पण त्यांना नोकरी मिळत नाही. मग आता ह्या घडीला नोकरी मिळवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री चंदूदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण याच्यासाठी एक लढा देत आहेत की भूमिपुत्रांना नोकरी मिळावी म्हणून. त्याच्या अनुषंगाने आपले कामगार मंत्री आहेत राज्याचे महायुतीचे आकाश फुंडकर साहेब यांच्याकडे आपली एक बैठक झाली आणि त्या बैठकीच्या निदर्शनानुसार मुंबईमध्ये कामगार आयुक्तांच्या बरोबर एक बैठक झाली. विविध कंपन्या तिकडे आलेल्या आणि त्या कंपन्यांनी आश्वासित केलेलं आहे की जे तुमच्याकडे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना आपण त्यांच्या आस्थापनात नोकरीची संधी जरूर देऊ.
महाराष्ट्राचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष आमचे माझे आदरणीय चंदूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे येथे आयुक्तांच्याकडे आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये चांगला प्रतिसाद भेटला आणि आम्हाला मच्छीमार सेलच्या माध्यमातून आता नवीन पिढी जी आलेली आहे ते चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारचं संधी भेटत नाही आहे की चांगल्या प्रकारचं त्यांना जॉब भेटावा किंवा IT सेलमध्ये त्यांना जॉब भेटावा. बट आज जी बैठक पार पडली त्याच्या अनुषंगाने आज आम्हाला म्हणजे 100% हमी भेटली आहे की सगळ्या भूमिपुत्रांना काम देण्यात येईल आणि जो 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 ज्या कॅटेगरीमध्ये बसला जाईल त्या कॅटेगरीमध्ये त्यांना जॉब देण्यात येईल. पण त्यांच्यापर्यंत आम्ही कसं पोचणार हा एक आम्ही माध्यम शोधून काढत आहोत की आज चंदूबाबा पाटील यांच्या माध्यमातून जी बैठक पार पडली त्या बैठकीला घेऊन आम्ही सगळ्या कंपनींचे नंबर घेतलेले आहोत, आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि त्यांना त्यांच्या अनुषंगाने आज आमच्या जेवढेही कॉन्टॅक्टमध्ये आम्ही एक सेल बनवू, त्या कॉन्टॅक्टमध्ये काही प्रकारचे मुलांना आम्ही घेऊ, आम्ही आमचा एक ग्रुप बनवू, त्या ग्रुपच्या माध्यमातून मुलांपर्यंत काम कसे पोचवायचे आहेत आणि ते मुलं सुशिक्षित असलेले मुलं आपल्यापर्यंत कसे पोचतील, त्या माध्यमासाठी आम्ही चंदूबाबा पाटील यांच्या सल्ल्याने आम्ही एक छोटासा कॅम्प ठेवण्याचा प्रयत्न करू. नवी मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी एक छोटे छोटे कॅम्प करून, एक कॅम्प असल्याने आम्ही ती संधी त्यांना देऊ की कॅम्पमध्ये येऊन तुमचे जेही तुम्ही शिक्षण घेतलेले आहेत त्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही नोकरी मिळवण्याची संधी तुम्ही साधा. आणि त्या प्रकारचे छोटे छोटे कॅम्प करून, व्हॉट्सअप ग्रुप तयार करून, एक फेसबुकाच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद बोलवून, एक पत्रकार परिषदेच्या हिशोबाने पण आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत की तुम्हाला आम्ही एक हमी देतो की भूमिपुत्रांना जेवढ्याही पद्धतीने काम मिळवता येईल त्या पद्धतीने आम्ही त्यांना काम देण्याचा प्रयत्न करू.